नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे जादूची विहीर. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. एकदा राजा कृष्णदेवरायने राज्याच्या गृहमंत्र्यांना राज्यात खूप विहिरी बनविण्याचा आदेश दिला. उन्हाळा जवळ येत होता, त्यामुळे राजाची अशी इच्छा होती की विहिरी लवकरात लवकर खोदल्या जाव्यात, त्यामुळे राज्यातील लोकांना उन्हाळ्यात आराम मिळू शकेल. गृहमंत्र्यांनी या कामासाठी राज्याच्या तिजोरीतून खूप सारे धन घेतले. लवकरच राजाच्या आदेशाप्रमाणे राज्यात विहिरी खोदल्या गेल्या. यानंतर राजाने एक दिवस राज्यात फेरफटका मारला व स्वतः काही विहिरीचे निरीक्षण केले व आपल्या आदेशाचे पालन पूर्ण झालेले बघून ते समाधानी झाले. उन्हाळ्याच्या एक दिवशी राज्याच्या बाहेर गावातील काही लोक तेनालीरामाकडे गेले व ते सर्व गृहमंत्र्याविरुद्ध तक्रार घेऊन आलेले होते. तेनालीरामने त्या सर्वांची तक्रार ऐकून घेतली व त्यांना न्याय मिळविण्याचा मार्ग सांगितला. दुसऱ्या दिवशी तेनालीराम राजाला भेटला व बोलला, महाराज, मला राज्यात काही चोर असल्याची माहिती मिळाली आहे. ते चोर आपल्या विहिरी चोरत आहेत. यावर राजा बोलला, काय बोलत आहेस तेनाली? कोणी चोर विहिरी कसे काय चोरू शकतो? महाराज, ही गोष्ट आश्चर्यकारक जरूर आहे, पण खरी आहे. त्या चोरांनी आत्तापर्यंत बऱ्याच विहिरी चोरल्या आहेत, तेनालीराम शांत स्वरात बोलला. तेनालीरामचे हे बोलणे ऐकून दरबारातील सर्व उपस्थित दरबारी हसायला लागले. महाराज बोलले, तेनालीराम, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तू आज असे काही पण काय बोलत आहेस? तुझ्या बोलण्यावर कोणीच व्यक्ती विश्वास ठेवू शकणार नाही. महाराज, मला माहिती आहे की तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवणार, त्यामुळे काही गावकऱ्यांना माझ्यासोबत घेऊन आलो आहे. ते सर्व बाहेरच उभे आहेत. जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही त्यांना दरबारात बोलावून विचारू शकता. ते तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगतील. राजाने बाहेर उभ्या असलेल्या सर्व गावकऱ्यांना दरबारात बोलविले. त्यातला एकजण म्हणाला, महाराज, गृहमंत्र्याद्वारा बनविल्या गेलेल्या सर्व विहिरी गायब होत आहेत. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. राजाने त्यांचे बोलणे ऐकले व लगेचच गृहमंत्री तेनालीराम व काही गावकऱ्यांना बरोबर घेऊन विहिरीचे निरीक्षण करायला गेले.
पूर्ण राज्याचे निरीक्षण केल्यानंतर त्याला असे जाणवले की राज्याच्या आसपास गावातील अन्य ठिकाणी एकही विहीर नाही. राजाला हे समजल्याचे बघून गृहमंत्री घाबरला. सद्यस्थितीत त्याने फक्त काही विहिरी बनविण्याचे आदेश दिले होते व उरलेला सर्व पैसा त्याने आपल्या सुखसुविधासाठी ठेवून घेतला. आत्तापर्यंत राजाला तेनालीरामच्या बोलण्याचा अर्थ समजलेला होता. ते गृहमंत्र्यावर रागवायला लागले. तेव्हा तेनालीराम मध्येच बोलला, महाराज, या सर्वांमध्ये याची काहीही चूक नाही. वास्तवामध्ये सर्व विहिरी या जादूच्या होत्या, ज्या बनवल्यानंतर काही दिवसातच गायब झाल्या. आपले बोलणे संपवल्यानंतर तेनालीरामने गृहमंत्र्याकडे बघितले. गृहमंत्र्याला आपण केलेल्या कृत्याची लाज वाटली व त्याने आपली मान शरमेने खाली घातली. त्यानंतर राजाने गृहमंत्र्याला फटकारले व नव्याने विहिरी बनवण्याचा आदेश दिला. या कार्याची सर्व जबाबदारी तेनालीरामवर सोपविण्यात आली. धन्यवाद.